मंडळी, नियती कधी, कुठे आणि कशा पद्धतीनं घाला घालेल हे कोणीच सांगू शकत नाही. आज आपण या घटनेबद्दल बोलणार आहोत ती तिचा विचार केला तरी मन सुन्न होतं आणि डोळ्यात पाणी येतं. महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील सातारा तालुक्यात असलेल्या दरे या गावात एक अत्यंत दुःखद घटना घडली आहे. या घटनेत भारतीय सैन्यदलात कार्यरत असलेले जवान प्रमोद परशुराम जाधव यांचा रस्ते अपघातात दुर्दैवी मृत्यू झाला. प्रमोद जाधव हे भारतीय सेनेत सेवा करत होते. ते सध्या सिकंदराबाद श्रीनगर येथे कार्यरत होते. देशसेवा करणारा हा जवान आपल्या गावाचा, कुटुंबाचा अभिमान होता. प्रमोद जाधव याची आई काही वर्षापूर्वीच निधन पावली होती, म्हणून कुटुंबात तेच मोठा आधार होते. त्यांची पत्नी गरोदर होती. प्रसूतीचे दिवस जवळ येत होते. पत्नीच्या डिलिव्हरीच्या काळात सोबत राहण्यासाठी प्रमोद जाधव यांनी आठ दिवसापूर्वी सुट्टी घेऊन गावी येण्याचा निर्णय घेतला. घरात आनंदाचं वातावरण होतं. नव्या पाहुण्यांच्या आगमनाची तयारी सुरू झाली होती. घरात लवकरच बाळाचा रडण्याचा आवाज घुमणार होता. पण नियतीला काहीतरी वेगळंच मान्य होतं. शनिवारी प्रमोद जाधव काही कामानिमित्त आपल्या दुचाकीवरून वाडे फाटा या दिशेने जात होते. सातारा तालुक्यातील पुरुष भिक्षेकरी गृहाजवळ अचानक एक आयशर टेम्पोने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की प्रमोद जाधव यांची जागीच गंभीर जखमी झाले. स्थानिक नागरिकांनी मदत करण्याचा प्रयत्न केला. त्यांना तात्काळ रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासणीदरम्यान प्रमोद जाधव यांना मृत घोषित केलं. एका क्षणात एक जवान, एक पती आणि एक होणारा वडील या जगातून निघून गेला. आणि मंडळी, याच वेळी दुसरीकडंच रुग्णालयात एक वेगळंच दृश्य घडत होतं. प्रमोद जाधव यांच्या पत्नीला प्रसूती वेदना सुरू झाल्या होत्या. तिला अजूनही हे माहीत नव्हतं की तिच्या आयुष्यात इतकी मोठी दुर्घटना घडलेली आहे. तिच्या मनात फक्त एकच विचार होता, माझं बाळ सुखरूप जन्माला यावं. आणि काही वेळातच तिने एका कन्यारत्नाला जन्म दिला. आई झाली, पण तिला हे माहीत नव्हतं की ज्या आनंदासाठी प्रमोद जाधव गावी आले होते तो आनंद त्यांना पाहता आलाच नाही. प्रमोद जाधव यांच्या निधनानंतर अवघ्या आठ तासांनी त्यांची चिमुकली लेक या जगात आली. काही तासानंतर हे कटू सत्य पत्नीसमोर मांडण्यात आलं. तो क्षण कोणताही शब्दात मांडता येणारा नाही. कुशीत नवजात बाळ, डोळ्यात अश्रू आणि समोर पतीच्या निधनाची बातमी. आईपणाचा आनंद क्षणातच आयुष्यभराच्या दुःखात बदलला. यानंतर जो प्रसंग घडला तो संपूर्ण महाराष्ट्राला हादरवणारा ठरला. रुग्णालयातून थेट स्ट्रक्चरवरून प्रमोद जाधव यांची पत्नी अवघ्या आठ तासाची चिमुकली लेक अंतिम दर्शनासाठी आणण्यात आलं होतं. एक निरागस बाळ ज्याला अजून जगाची ओळखही नाही आणि समोर तिचे वडील शांतपणे निश्चल अवस्थेत. आईच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते आणि बाळ शांत झोपलेलं होतं. हा प्रसंग पाहून उपस्थित प्रत्येकाच्या काळीज पिळवटून गेलं. या अंत्यदर्शनाचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला. तो व्हिडिओ पाहून संपूर्ण महाराष्ट्रातून हळहळ व्यक्त केली जातात. देशासाठी सेवा करणाऱ्या जवानाच्या कुटुंबावर अशी वेळ येऊ नये अशी भावना नागरिक व्यक्त करत आहेत. गावकरी, स्थानिक प्रशासन आणि सैन्य दलातील अधिकारी सगळे जाधव कुटुंबाच्या दुःखात सामील झाले होते. यानंतर प्रमोद परशुराम जाधव यांच्यावर त्यांच्या मूळ गावी दरे परळी येथे शासकीय सन्मानाने अंत्यसंस्कार करण्यात आले. तिरंग्यात गुंडाळलेले पार्थिव, सलामी, डोळ्यात अश्रू आणि मनात अभिमान व वेदना दोन्ही एकाच वेळी होत्या. ही घटना फक्त एक अपघात नाही, ही एक जखम आहे जी त्या कुटुंबासोबतच संपूर्ण समाजाला विचार करायला लावणारी आहे. देशासाठी सेवा करणारा एक जवान गेला, पण त्यांच्या पत्नीवर आणि त्या चिमुकली बाळावर आयुष्यभराची लढाई आता सुरू झाली आहे. आज ती लेक लहान आहे, पण उद्या मोठी होईल. लोक विचारतील, तुझे वडील काय करायचे? आणि उत्तर असेल, माझे वडील भारतीय सैन्यात होते. त्या उत्तरात अभिमान असेल, पण त्या अभिमानामागे एक मोठी पोकळीही असेल. प्रमोद परशुराम जाधव या जवानाला मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली. देव त्यांच्या पत्नीला आणि त्यांच्या चिमुकली लेकीला हे दुःख सहन करण्याची शक्ती द्यावं.